नमस्कार कृषी उद्योजक मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आम्ही घेऊन आलोय, ती म्हणजे महानायक कृषी उद्योगाचा. या पुस्तकाचं प्रकाशन नुकतंच संपन्न झालं. या पुस्तकामध्ये एखाद्या व्यक्तीला कृषी व्यवसाय सुरू करायचा आहे किंवा ज्यांनी सुरू केलेला आहे व्यवसाय, त्या प्रत्येक व्यक्तीसाठी हे पुस्तक अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. कारण या पुस्तकामध्ये व्यवसायाची नियोजनापासून म्हणजे पूर्वतयारीपासून व्यवसाय कोणता निवडायचा, आपल्याला कोणत्या व्यवसायाची संधी आहे, या सर्व विषयांची माहिती यामध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर शेतकरी उत्पादक कंपनी काय आहे, तिची स्थापना कशी करायला पाहिजे, त्याचं व्यवस्थापन कसं करायला पाहिजे, त्याचबरोबर आपल्याला या कंपनीच्या माध्यमातून किंवा वैयक्तिक लेवलला कोणकोणते व्यवसाय करता येतील, साधारणतः पन्नास ते साठ प्रकारचे व्यवसायांची माहिती या पुस्तकामध्ये असणार आहे. त्याचबरोबर सर्व शासनाच्या योजना, सर्व प्रकारचे अनुदान, bank loan, project report, subsidy, grants या सर्व विषयांची माहिती या पुस्तकात असणार आहे. मार्केटिंग कशी करायला पाहिजे, मार्केटिंगमध्ये काय संधी असणार आहेत, तसेच आपल्याला निर्यात कसं करता येणार आहे, सर्व प्रकारचे कृषी परवाने म्हणजे लायसन्सिंग, या सर्व विषयांची माहिती या पुस्तकामध्ये दिलेली आहे. हे पुस्तक सगळ्यांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. तुम्ही आजच हे पुस्तक मागवू शकता, घरपोच हे पुस्तक तुम्हाला मिळेल. आमच्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा आणि हे पुस्तक वाचून तुम्ही सुद्धा एक आदर्श कृषी उद्योजक बनू शकतात. या पुस्तकामध्ये सविस्तर सर्व माहिती दिलेली आहे. जरूर हे पुस्तक घ्या. धन्यवाद.